आज आपण धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील तामथरे गावच्या सौ शीतल रितेश चौधरी यांच्या यशस्वी अंबिका डाळ मिल आणि गहू क्लिनिंग व्यवसायाबद्दल माहिती घेणार आहोत.
दोन हजार आठ साली मी लग्न करून तामथरे या गावामध्ये आले. इथे आल्यानंतर न मी एक गृहिणी म्हणून घर, मूल आणि चूल एवढंच सांभाळत होते. दोन हजार वीसमध्ये आमच्या तामथरे गावामध्ये उमेदच्या वर्धिनी आल्या होत्या. त्यांनी आम्हाला बचत गटाविषयी माहिती दिली व आम्हाला बचत गटामध्ये त्यांनी सामील करून घेतलं. अ, बचत गटामार्फत आम्हाला C M E G P अंतर्गत चार लाखाचे लोन मिळाले. या लोनमध्ये आम्ही अ, आमचा अंबिका डाळमिल व गहू क्लिनिंगचा व्यवसाय सुरू केला दोन हजार बावीसमध्ये आणि त्याच्यातून आज एक चांगल्या प्रकारे उपजीविकेचे साधन आम्हाला मिळाले. जवळजवळ इकडे पंधरा वीस खेडे आहेत आमच्या गावाच्या आजूबाजूला. तिथून आमच्याकडे लोक येतात आणि ते त्यांचे धान्य साफ करून घेऊन जातात.
शीतलताई यांनी आपल्या मेहनतीने आणि कुशलतेने हा व्यवसाय केवळ पंचक्रोशीतच नव्हे तर दूरदूरपर्यंत पोहोचवला आहे. त्यांच्या या व्यवसायातून आज मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत आहे.
या व्यवसायामधून आमची वार्षिक वीस लाखापर्यंत उलाढाल होते. उमेद अभियानामुळे मी सक्षम झाले, तसेच आर्थिक क्षमता अ, माझ्यामध्ये निर्माण झाली आणि मला यामुळे समाजात मान सन्मान मिळाला. उमेद अभियानाचे मी आभारी आहे की त्यांनी मला व्यवसायासाठी मदत केली व मला माझ्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम केले.
माझ्या जीवनाची.